नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, नवीन न्यूज आहे आज. अ, तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवतच आहे. ब्रेकिंग न्यूज आहे. बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना माहिती असेल किंवा ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी ही व्हिडिओ त्यांच्या माथ मार्फत मी घेऊन आलेली आहे की खूप अगदी गुड न्यूज आहे प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी. जे आपले दोन हजार चोवीसमध्ये तमाम विद्यार्थी नीट दिलेले आहेत त्यांच्यासाठी ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि इथं तुम्ही स्क्रीनवरती पाहतच असाल की अगदी ब्रेकिंग न्यूज मी काढलेली आहे. ती कोणती आहे ते मेडिकल स्टुडंटसाठी खुशखबर, अगदी Bonus marks मिळणार दोन हजार चोवीसमध्ये. जे जे विद्यार्थ्यांनी अटेंड केलेली आहे एक्झाम त्या विद्यार्थ्यांसाठी ही प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी आहे. तर हे चार क्वेश्चन्स जवळजवळ एन टी सीने क्लिअर केलेलं आहे की चार क्वेश्चन्स ज्या विद्यार्थ्यांनी अटेंड केलेले आहे त्या विद्यार्थ्यांना इथे Bonus marks देण्यात येतील. म्हणजे जवळजवळ सोळा मार्क विद्यार्थ्याला बोनस म्हणून मिळणार आहेत. आणि ते अगदी मी तुम्हाला अगदी प्रत्येक क्वेश्चन सकट पूर्ण अगदी झूम करून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की कोणते क्वेश्चन्स आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला कोणत्या विद्यार्थ्यांनी अटेंड केलं आहे. तुम्ही नीट केअरफुली बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तुम्हाला Bonus marks मिळणार की नाही. इथं दिलेलं आहे question number one, special setting where they can be protected and give special care is called, असे हे क्वेश्चन आहे. आणि ते चार ऑप्शन्स दिलेले आहेत आणि ते ऑप्शन ते चारही ऑप्शन्स चुकीचे आहेत. त्यामुळे ते एन टी सीने इथे डिक्लेअर केलेलं आहे की ह्या क्वेश्चनला विद्यार्थ्यांनी ज्या विद्यार्थ्यांनी अटेंड केलेला आहे क्वेश्चन त्या विद्यार्थ्यांना इथे चार मार्क देण्यात यावे. ओके, आणि नेक्स्ट क्वेश्चन पण इथे तुम्ही पुढे पाहू शकता. अगदी इथे मी दिलेलं आहे, काढलेलं आहे give below the two statements. तर हे दोन स्टेटमेंट्स आहेत, तुम्ही पूर्ण अगदी झूम करून क्वेश्चन वाचू शकता. आणि इथे पण हे चार ऑप्शन्स दिलेले आहेत पूर्ण अगदी, आणि हे ऑप्शन्स हे चारही ऑप्शन्स इथे त्यांनी रॉंग सांगितलेले आहेत. त्यामुळे इथे पण विद्यार्थ्याला चार मार्क मिळणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी हा क्वेश्चन अटेंड केलेला आहे आणि त्या विद्यार्थ्यांसाठी इथे चार मार्क डेफिनेटली मिळणार आहेत. आणि थर्ड वन क्वेश्चन पण इथे मी काढलेला आहे, तर तुम्ही ते पाहू शकता. थर्ड क्वेश्चन्स इकोसिस्टीमचा आहे. इथे हा क्वेश्चन पण ज्या विद्यार्थ्यांनी अटेंड केला आहे आणि ते ऑप्शन्स दिलेले आहेत चार, ह्या ह्या चार ऑप्शन हा क्वेश्चन ज्या विद्यार्थ्यांनी अटेंड केला आहे त्या विद्यार्थ्यांना पण इथे फोर मार्क त्या विद्यार्थ्यांना बोनस म्हणून मिळणार आहेत. आणि फोर्थ वन क्वेश्चन्स पण इथे दिलेला आहे. तुम्ही अगदी तर इथे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता फोर्थ वन क्वेश्चन्स पण कोणता आहे. Which one of the following can be explained on the basis of Mendel's law असाही दिलेला आहे. हा क्वेश्चन ज्या विद्यार्थ्यांनी अटेंड केलेला आहे त्या विद्यार्थ्यांसाठी पण ही चांगली गोष्ट आहे. आणि इथे अगदी ऑप्शन्स त्यांनी इथे चार दिलेले आहेत आणि ह्या चार ऑप्शन्स हे पूर्ण रॉंग आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांनी हा क्वेश्चन्स लॉवाला अटेंड केलेला आहे त्या विद्यार्थ्यांना पण इथे चार मार्क बोनस म्हणून मिळणार आहेत. जवळजवळ चार म्हणजे सोळा मार्क विद्यार्थ्यांना बोनस म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याला मिळणार आहे. तर ही खूप गुड न्यूज आणि चांगली गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुमचे जे काही मार्क्स आहेत त्याच्यामध्ये तुम्ही हे चार क्वेश्चन्स अटेंड केले असेल तर तुम्ही नक्कीच तुम्ही तुमचे जेव्हा टॅली करता तेव्हा तुम्ही हे चार चार मार्काचे म्हणजे सोळा मार्क तुम्ही एक्स्ट्रा अटेंड म्हणजे टॅली करून ॲड करून तुम्ही पहा, म्हणजे ते तुमचा स्कोर येईल. तर ओके मित्रांनो, एवढंच या निमित्तानं मी आज हा व्हिडिओ घेऊन आले होते. अगदी ब्रेकिंग न्यूज आहे, कारण बऱ्यापैकी विद्यार्थ्यांची मला मेसेज कॉल येत आहेत की मॅडम आम्हाला Bonus marks मिळतील का नाही. तर हे चार क्वेश्चन्स आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी खरोखरच अटेंड केले त्यांना नक्कीच चार मार्क प्रत्येक क्वेश्चनला बोनस म्हणून सोळा मार्क तुम्हाला ॲड होणार आहेत. तर ओके मित्रांनो, ऑल the best. ज्या काही मुलांना हा माझा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा की जेणेकरून असे नवीन नवीन माझे चांगले व्हिडिओ तुम्हाला पुढचे पाहता येतील. Okay, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.